दिवसाची सुंदर अशी सकाळ चहाने. आमच्या हृदयाची पण गुड मॉर्निंग झाली. रिदू, से गुड मॉर्निंग रिदू. आणि इकडे चालू आहे रांगोळी काढणं. मस्त छान. त्याआधी तुम्ही जर आपला हैदराबाद काईट फेस्टिवलचा ब्लॉग बघितला नसेल तर तो नक्की जाऊन बघा. हृदया पण तोच बघत होती. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. असं करते बाप्पाला. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः. बघा इकडे सूर्य आहे. ॲक्च्युली ती लेट उठली, पण तिला काही गोष्टींचं महत्व कळावं म्हणून. जय बाप्पा, जय बाप्पा. हे करून इथं जय बाप्पा, जय बाप्पा. इथं कर, इथं आहे बघ इथं. जय बाप्पा, जय बाप्पा.
बघा आमचे फिशू, त्यांना आज झालेलं आहे जेवण जास्त, because माझ्याकडून गेलं ते जास्त पडल्या. बघा, तर बघूया आता जराशी फिशूंचं आहे ना आपल्याला कंडिशन बघावं लागणार आहे, कारण त्यांना आज जास्त फूड गेलेलं आहे. सो आज आहे मकर संक्रांती, तो सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या अलेक्सामध्ये चालू आहे गाणं, अलेक्सा स्टॉप. सो बाहेर वाटते, बाहेर चला बघू काय करताय बाहेर.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे बघा, यांची चालू आहे पूजा.
देवाय हरे परमात्मने. मला लाव, आईला लाव. प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
यांची चालू आहे पूजा सकाळची. म्हणा.
रिदा, ते बघ बाबा काय म्हणता.
म्हणू.
जय बाप्पा कर इथे, जय बाप्पा कर तू. हे बघ असं. जय बाप्पा. आईला लाव ना, इथं लाव आईच्या. तू लाव आईच्या. हा, लाव आईला. इथं लाव आईच्या. लाव लाव पटकन. जय बाप्पा. चोर बघा काय चोरतोय. चोर, ए चोर, काय करतो तू? जय बाप्पाचा प्रसाद चोरतोय. रितू, काय ते? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे बघा, हे बघा, चोर बघा कसं चोरतोय तिळगुळ.
तर मग आमची पोरगी झोपलेली आहे मस्तपैकी गोडोली. अलेक्सा मंत्र बोलते. आणि इकडं आमच्या बाईसाहेब करताय स्वयंपाक. ऑलरेडी डाळ लावलेली आहे पुरणपोळीची. मनूचं जेवण, मनूची तयारी झालेली आहे. कांदा कापायचं काम चाललेलं आहे.
इकडे चालू आहे आता कटाची आमटी बनवण्याची तयारी. तोपर्यंत ऋषी जात आहे पूजेचं सामान आणण्यासाठी. आज मस्त पुरणपोळीचा बेत आहे. बाबांनी काय काय आणलं ते माऊ बघते. काय काय आणलं बाबांनी माऊसाठी? अननस आले. थांब रे.
लागल हृदया. <laughs> हिचा प्रयत्न चालू आहे उचलायचा. आणि आजकाल हिला अशी सवय लागलाय, डब्बा असू दे किंवा काही बादली वगैरे, ती उचलून असं घरभर फिरवत राहते. स्ट्रेंथ चेक करते ती स्वतःची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उचला. इकडे आता मी पूजेची तयारी करते. सर्व साहित्य आणून ठेवलंय आणि ही बघा काय चालू आहे हिचं. चमचा घेऊन तीळ घेते, तांदूळ घेते, इकडे टाक तिकडे टाक करते. तर इकडे असा वौसा भेटला, गव्हाच्या ओंब्या काही भेटल्या नाही. हे आपले सुगड, इकडे तिळगुळाची जे वडी असते ती, आपला गणपती बाप्पा दिवा लावून घेतलेला आहे आणि इकडे फुलं. आणि इकडे आमची हृदया एक्सायटेड आहे सुगड पूजनासाठी. ऋषी बाजारातून सामान घेऊन आल्यानंतर मी मस्त छान अशी पूजा मांडली आणि त्यामध्ये आमच्या माऊची लुडबुड चालूच होती. पूजेभोवती छोटीशी रांगोळी पण काढली. अन्नाची कृतज्ञता, स्त्री शक्तीचा सन्मान आणि नव्या वर्षात समृद्धीची प्रार्थना म्हणून आपण ही संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करतो. सो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मी बनवलेली माझ्या हातची पुरणपोळी माझी लेक आज पहिल्यांदाच खाणार होती, म्हणून छोट्याशाच पुरणपोळ्या मी बनवल्या होत्या. असंही ऋषीला पुरणपोळी आवडत नाही, मला आवडते. आणि मग काय, 1.5 लोकांसाठी का होईना मी पुरणाचा थाट घातला. देवबाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि हृदया उठल्यानंतर मस्त तिने सुद्धा देवबाप्पाची पूजा करून घेतली. तिचं छान थोडंसं मी आवरलं होतं.
दिलं, देऊन टाकतो देव बाप्पाला. परत कर जय बाप्पा. आणि संक्रांतीनिमित्त सूर्यदेवाने थेट आम्हाला एक गिफ्ट भेजलेलं आहे. हाऊस ऑफ फेस्टिवल्सकडून आम्हाला हे एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. सो आता आम्ही त्याचे अनबॉक्सिंग करतो. ॲक्च्युली आम्हाला त्याचं प्रमोशन करायचं आहे. बघूयात काय, तुम्हाला समजेलच लवकर. दाखव एकदा House of Festival. Thank you House of Festivals.
Vithoba तर झालाच होता, आता पोटोबा सुद्धा झाला. आता मात्र बाकी होता फोटोबा, म्हणून आम्ही छान छान क्लिक काढण्यासाठी रेडी झालो. आणि तेवढ्यातच माऊला झोप यायला लागले, म्हणून तिच्या आहे त्या कपड्यांमध्ये मस्त छान छान असे क्लिक्स आम्ही घराजवळच काढले. आणि ते बघायचे असेल तर तुम्ही तिच्या इन्स्टा पेजला व्हिजिट करा.
इकडं म्हणून झोपली आहे, इकडं म्हणून झोपली मस्तपैकी. आता जेवण झालं आणि आता पतंग उडवायची. आणि पूजा आहे ना, 2-3 दिवसापासून मला बोलत होते की गजरा घेऊन ये, तर तिने आज पण मला विचारलं तर मी तिला नाही बोललो आहे. आणि ते चालू आहे मेकअप.
काही गजरा नाही लावला का आज?
आणि यार, एवढी छान रेडी झाली, बट तू माझ्यासाठी गजरा नाही आणला. जाऊ दे, it's okay. अशी पण मी छानच दिसते.
चला मग, आपलं ऑटोम बॉम्ब काय म्हणता, आपलं मिसाईल उठलं दत्तासाठी.
Wow, thank you. तू तर मला बोलला नाही आणला असं, खोटारडा. आता आणलायस तर लावून पण दे. <laughs> ए, तर आता आम्ही असं छान रेडी होऊन चाललो आहेत आमच्या छोट्या माऊला पतंग उडवला घेऊन आणि थोडे फोटोशूट पण करूया. भेटूयात पतंग उडवायला. इकडे ऋषी पतंगीला मंगळसूत्र बांधतोय आणि हृदयाला सांगतो पण आहे. ती बघते ना त्याच्याकडे कौतुकाने, काय चालू आहे हे. आणि मी असे छान रेडी होऊन आलेले आहे मस्त पतंग उडवायचं शिकायला. ॲक्च्युली मला पतंग नाही उडवता येत. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा दादा आणि मी आमच्या गव्हाचं वावर राहायचं, तिथे आम्ही दोघं पतंग उडवणं म्हणजे उडवायचं, पण तेव्हा आम्ही छोटे होतो. त्यानंतर मग मोठे मोठे होत गेलो, मग लग्न झालं आणि याने मला मंगळसूत्र लावलं, तसं आता पतंगीला लावतोय. आणि दुसरी बघा आमची पतंग कुठे रे तू तुझी पतंग कुठे गेली? हा, घे ना पतंग. ते बघ मागे पडली बघ. कुठे पतंग? हे बघ इथे, इथे पायाजवळ इकडे. घे पतंग, घे घे. कशी उडवायची आकाशात? असं कर, असं कर, फेक वरती, फेक लांब, फेक लांब, फेक तू, फेक असं वरती उडव, फेका, फेक दे फेकून. हे बघ. Struggle is real. काय ग? हिला बघा किती आनंद होतोय.
रिदूला आपल्या सर्व सणांचं महत्त्व कळावं यासाठी हा अट्टहास होता आणि तिच्यासोबत मी सुद्धा आता नव्याने खूप साऱ्या गोष्टी शिकते. <laughs>
तिथे दोऱ्याला पळते, दोरा बघून बघून. आणि आता सूत्रसंचालन मी घेत आहे.
शिकण्याला मर्यादा नसते म्हणून कसलाही न्यूनगंड न मानता माझ्या गुरूंचा आदेश फॉलो करताना मी.
जास्त डोक्यावर गेली का दोरा सोडत राहायचा.
रितू, आपली पतंग.
वरती पतंग.
ऋषू, ती बघ पुढे भिंतीला अडकत. ते पाय.
आणि हे बघा हिचं काय चालू आहे, ही बघा. <laughs> काय रिदू त्याला मांजा. आणि हा दादा एक पतंग उडवतो आमच्या टेरेसवर. आणि आम्ही अजून आकाशामध्ये दोन पतंग दिसत मला, एक तर तिकडे आहे बघा, इथे ही आणि ही वाली. आणि मागे तर इकडे काहीच नाही, तुम्ही बघू शकतात. हे बघा. खरं तर आज इकडे पोंगल सेलिब्रेशन करतात, पण आम्ही Makar Sankranti सेलिब्रेट करतोय. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जसं असतो तसं. लवकरच आम्ही पोंगल आणि Makar Sankranti दोघं सोबत पण सेलिब्रेट करू. आता इकडे शिफ्ट झालोय तर इकडच्या पण परंपरा हळूहळू आपण आत्मसात करून घेणार आहोत. आणि आपलं जे रूट आहे महाराष्ट्र, ते तर आपण कधी विसरणारच नाही आहे. लागलेली आहे या दोघांमध्ये कॉम्पिटिशन की कोण कोणाची पतंग काटणार. बघूयात कोण जिंकणार. आणि इकडे आमची हिला फक्त हा इकडचा मांजा पकडायचा आहे बघा, बरोबर त्या मांजाजवळ जाते. The struggle is real.
थोड्याच वेळापूर्वी मी थोडीसं पतंग उडवायला शिकली, परंतु हृदय रडायला लागली म्हणून मी पुन्हा ऋषीकडे दिली आणि मस्त छान असं पदर खोचला, कारण शिकण्याला मर्यादा नसते. म्हणून कसली लाज न बाळगता, न्यूनगंड न बाळगता माझे गुरुवर्य म्हणजेच माझा नवरा याच्या instruction follow करत, हृदयाला टेरेसवर सांभाळत, तिच्यासोबत आमची संक्रांत एन्जॉय करत मी थोडीफार का होईना पतंग उडवायला शिकले.
Happy Sankranti to everyone. Happy Sankranti to everyone.
नवीन गोष्टी जर आत्मसात केल्या ना, खरंच यार खूप भारी वाटतंय.
या माणसाने मला पतंग शिकवायला आणलंय आणि स्वतःच काईट फ्लाय करतोय बघा. आणि बघा सापडलं हिला काहीतरी,
Bro, no bro. Bro, no bro.
हिला सापडलं काहीतरी बघा डब्बा.
Here only.
अरे आपण हरलोय बाबू.
अरे गया अभी. अभी गया. वो वॉल को टच होने गया.
हे बघा बाबा, बाबा हारल्याच्या खुशीमध्ये पोरगी त्यांना पुष्पगुच्छ नाही आमच्याकडे, पण डब्बा मारते. आणि यांनी आमची पतंग काटली आहे.
खेळामध्ये हारजीत महत्त्वाची नसते, महत्त्वाचा असतो त्या मैदानात आपण उतरणं. म्हणून कसली लाज न बाळगता पुन्हा आम्ही त्या पतंगीच्या खेळाच्या मैदानात उतरलो आणि मी पुन्हा एकदा नव्याने प्रॅक्टिस करताना, because practice makes man perfect. Actually प्लास्टिकची पतंग होती म्हणून ती जास्त वरती जात नव्हती आणि हवासुद्धा नव्हती. खरं तर ना हैदराबादला उद्या संक्रांत सेलिब्रेट करणारे म्हणजे पोंगल, आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आज सेलिब्रेट करतात.
आणि बघा आमची Makar Sankranti कशी सेलिब्रेट होते.
सो आम्ही आजच सेलिब्रेट केले.
आपले पहिले
पतंग उडून आम्ही एक एवढं एक अक्षरशः पतंग उडून एवढं थकलोय की आम्हाला भूक लागली. आणि आता असं पकड हातात, असं पकड हातात.
काय चाललंय? आपला नाही तो, दादाच आहे, दादाच आहे. पतंगी मागे पळून पळून आम्हाला ताण किती लागलेली आहे आणि आमचं करायचं आहे आम्हाला फोटोशूट, बट आमचं मिसाईल काय ऐका ना देवा. त्याला चष उडव, अशी उडवता खाली नको आपलं माझी आई पाडली ती पण तू. मग आमचं स्ट्रगल चालू आहे फोटोशूट करण्यामागं आणि या स्ट्रगलमध्ये माझा मोबाईल दुसऱ्यांदा फुटलेला आहे.
आम्ही सगळे इकडे पतंग उडवतोय आणि हिला ही जागा आवडली, स्टेप्स आहे कारण इथे. तिला मी तिकडनं ती पतंग आणायला लावली आणि ती बघा तिथे जाऊन काय करते. रिदू, चल इकडे ये, चल उतर. Now our builder is getting ready to fly the kite. आणि पाणी आणायला लागत होती यार, आता तहान लागली. आणि हे आमची
खाली भिंतीत पण नाही.
हे बघा, बाबा चढले म्हणून आता हिला पण चढायचंय. ॲक्च्युली आमची पतंग इथे अटकली होती, फायनली ती निघाली आता. आणि इकडे हिचे प्रयत्न चालू आहे. थांब ग पुरी, ती बर का थांब.
हिने आज ही पहिल्यांदा शिडी पाहिली होती, परंतु तिच्यामध्ये एवढा उत्साह होता ना की तिला ती शिडी चढायचीच होती. मग मी म्हटलं चला हौसच पुरी करू देऊ तिची, आणि मी सुद्धा तिला प्रोत्साहन दिलं, तिला आधी चढून दाखवलं आणि त्यानंतर माझ्या निरीक्षणाखाली ती ह्या 3 शिडीच्या ज्या स्टेप्स आहेत त्या हळूहळू चढली. नंतर मात्र तिला थोडा त्रास होत होता, सो मी तिला खाली उतरवून घेतलं. तुम्ही पण तुमच्या मुलांना असं छान प्रोत्साहन द्या, परंतु तुम्ही सोबत असतानाच अशा गोष्टी करा.
आणि हे बघा आमचं हे गिर्यारोहण करणारे छोटंसं पारडू. आम्ही तयारी करतोय गड किल्ले चढण्याची. बुश बुश बुश. आम्हाला पतंग बघा कुठून उडवायची. कोपऱ्यात जाऊन पतंग उडवतो आम्ही. आम्हाला हवा नाही लागत, आम्हाला कोपरा लागतो. म्हण तुझा मंत्र. ओम गण गणपतये नमः.
पतंग उडून झाल्यानंतर इव्हिनिंगची देवपूजा करताना
मी मेहनतीने काढलेली रांगोळी माझी लेक पुसून टाकत आहे. रिदू, मस्त बाजारातून आलेला फ्रेश वाटाण्यांचा आता आम्ही वाटाणे भात बनवणार आहे, कारण दुपारी पुरणपोळी खाल्ली. सो म्हटलं आता काहीतरी छान हेल्दी आणि लाईटच खाऊयात. सो मटर भात we will making.
आणि बघा, ही वटाणे सोलते.
सोलत नाही, ती पसारा घालते. तर ह्या माणसाला आपण हॅपी संक्रांती करणार आहे रोज गोड गोड बोलण्यासाठी. हॅपी मकर संक्रांती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आमच्या चिमुरडीला पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बघा, तिला थोडं नव्हतं घ्यायचं, तिला सगळं घ्यायचं राहतं. कसं म्हणायचं? Happy Makar Sankranti to all, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बाबांना दे. आ, आईला कोण देणार? आईला दे.
आईला दे.
आईला दे.
मला आईला दे. जा, आईला दे.
इकडे इकडे ये ना. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you. तूच आमचा तिळगुळ आहे.
मकर संक्रांत होतीच, मग तिळगुळ मस्त छान छान पोट भरून खाल्ले आणि एकमेकांना सुद्धा वाटल्यानंतर छान असा दिवसाचा गोड शेवट झाला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि नेहमीसाठी गोड गोड बोला सर्वांना.